सध्या अर्ध्याहून अधिक मे महिना संपलेला आहे. शेतकऱ्यांचे पेरणीपूर्व मशागतीचे कामं सुरू आहेत आणि पेरणीच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खतांचा तुटवडा होत असतो. कृषी केंद्र चालक जे ते कृत्रिम खतांचा तुटवडा करत असतात आणि तोच खतांचा कृत्रिम तुटवड्यानंतर त्याचा फटका शेतकऱ्यांना बसतोय, कारण चढ्या दरानं खताची खरेदी करावी लागत असते. आता याला कृषी विभागाने एक रामबाण इलाज शोधून काढलाय, तो म्हणजे आता शेतकऱ्याला खत खरेदी करण्यापूर्वी त्या कृषी केंद्रामध्ये किती खतांचा साठा उपलब्ध आहे, त्याचे भाव काय आहेत, तर या संदर्भात अधिक माहिती जी ते शेतकऱ्यांना मोबाईलवर कळणार आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत हिंगोली जिल्हा परिषदचे कृषी विकास अधिकारी वायसे सर येतात. सर, काय तुम्ही याला रामबाण इलाज शोधलाय तुमच्या विभागानं, जे शेतकऱ्यांना मोबाईलवरती सर्व माहिती मिळणार आहे, कसं मिळणार आहे माहिती?
maharashtra शासन कृषी विभाग आणि कृषी विज्ञान केंद्र बारामती यांनी संयुक्तपणे कृषक ॲप म्हणून केलेलं आहे. ते कृषी ॲपची प्रोसेस अशी आहे की शेतकरी प्ले स्टोअरमधनं ते ॲप डाउनलोड करून घेतात. डाउनलोड करून घेतल्यानंतर तिथं आपल्याला
काही परमिशन द्यायचे आहे?
काही परमिशन द्यायचे असतात. त्या परमिशन दिल्यानंतर इथं आपला मोबाईल नंबर टाकायचा.
हो.
तर मी दाखवतो मोबाईल नंबर. हे ॲप असं पुढे जायचं. पुढे गेल्यानंतर परमिशन्स मागतं. हे असं ओपन होतं. हे ओपन झालं की आपण चावडीमध्ये जायचं. चावडीमध्ये गेल्यानंतर खत उपलब्धता याच्यामध्ये आपण क्लिक केल्यानंतर
आता मला जर हिंगोली जिल्ह्यातल्या वसमतमध्ये खताची खरेदी करायची तर मला डिटेल्स सांगा, याच्यामध्ये कोणत्या दुकानमध्ये किती खतांचा साठा उपलब्ध आहे?
हां, तर मग असं निवड केल्यानंतर आपल्या इथं निवडवर आपण क्लिक केल्यानंतर आपला जिल्हा येतो. मग जिल्हा आपण hingolinews जिल्हा आपण क्लिक केला, मग इथं तालुका येतो. तालुक्यामध्ये आपल्याला वसमतची माहिती पाहिजे, तर आपण वसमत इथं क्लिक केल्यानंतर हे असं ओपन होतं. आणि ओपन झाल्यानंतर आपल्याला इथं कृषी सेवा केंद्राचे रिटेलरचे नावं येतात, तिथं मोबाईल नंबर येतो, प्रोडक्ट येतो आणि त्याच्याकडे किती स्टॉक आहे हे सगळं येतो. मग ह्याच्याने काय होतं की शेतकऱ्याला पेरणीच्या काळामध्ये खतासाठी दुकानात वन वन फिरण्याची गरज नाहीये किंवा खतासाठी कोणाला फोन करण्याची गरज नाही. त्या त्या दुकानामध्ये प्रत्येक खतं, युरिया किती, DAP किती, SSP किती, ते त्यांना जागेवर अवेलेबल होतंय. आणि वाटलंच तर ते गावातून फोन करून त्या दुकानदाराला विचारू शकतात की तुमच्याकडे हे खत आहे, काय किंमत आहे, आम्हाला इतकं इतकं पाहिजे. तर त्यांना कुठं दुकानात जाण्याची गरज नाही, ते गावातून माहिती घेऊन जाऊ शकतात. नाही तर काही काही कसं होतं, शेतकरी गाड्या वाहनं घेऊन येतात आणि तिथं खत उपलब्ध नसल्यावर त्यांना रिकाम्या हाती जावं लागतं. आता अशी परिस्थिती नाही. याच्यामध्ये सगळ्या कृषी सेवा केंद्रामध्ये किती खत आहे, कोणाकडे आहे, युरिया किती आहे, ते सगळं डिटेल ह्याच्यामध्ये माहीत होतं.
निश्चित. तर हे या ॲप्लिकेशनमध्ये माहिती समोर आली. यामध्ये आपण बघू शकतो या ठिकाणी हे इथे कृषी केंद्राचं नाव आहे, रिटेलचं नेम आहे, त्यानंतर पुढे मोबाईल क्रमांक आहे, त्याच्यानंतर प्रोडक्ट, जो प्रोडक्ट तुम्हाला हवा आहे त्याचे नाव आहे, त्यानंतर उपलब्ध स्टॉक त्या दुकानामध्ये किती आहे, अशी ही सर्व माहिती आलेली आहे. आम्ही थोडक्यात उदाहरण म्हणून हे वसमत मधील कृषी केंद्राची माहिती घेतली. यामध्ये कोणत्या केंद्रावर किती खतांचा साठा उपलब्ध आहे ही माहिती अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना मोबाईलवर मिळणार आहे. कृषिक नावाचं ॲप्लिकेशन आहे. हे ॲप्लिकेशन मोबाईलमध्ये डाउनलोड केल्याच्या नंतर उपलब्ध खतांच्या साठ्याची संपूर्ण माहिती शेतकऱ्याला आता मोबाईलवर मिळणार आहे. जे कृषी केंद्र चालक जे ते खोटी माहिती द्यायचे, साठा उपलब्ध नाही असं वारंवार शेतकऱ्याला सांगायचे आणि त्यामुळे शेतकरी जे ते खतासाठी भटकंती करायचे, वेगवेगळ्या दुकानामध्ये फेऱ्या मारायचे. त्या शेतकऱ्यांसाठी आता या ॲप्लिकेशनचा मोठा फायदा होणार आहे आणि या माध्यमातून जे कृषी केंद्र चालक कृत्रिम खतांची टंचाई निर्माण करायचे ते प्रमाण जे आहे ते आता कमी होणार आहे. Madhav Dipke, ABP Majha, Hingoli.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.